संजू भाऊ म्हणतात कुत्र्याची नाही. कुत्रे म्हणजे कोणते कुत्रे? कुत्र्याचे प्रकार अनेक असतात ना. आता ह्या सगळ्या कुत्र्यांना चांगली लस आपल्याला आणावं लागेल. जिल्हा परिषदेत आपला उमेदवार निवडून आणून तुम्हाला सांगतो. आणि म्हणून ही बेसिक प्रश्न आहे, मूलभूत प्रश्न आहे. अजूनही आपल्या निवडणुकीत या विषयावर चर्चा होते की आम्हाला पिण्याचं पाणी नाहीये, आम्हाला आरोग्य केंद्र नाहीये, आमच्या पोरांना चांगली शाळा नाहीये. एकीकडे देशाच्या बजेटमध्ये वेगवेगळ्या मोठ्या गोष्टी केल्या जातात, अमेरिकेच्या टेरिफवर घोषणा केल्या जातात, परंतु अजूनही आपल्याकडे ग्रामीण भागात शाळा नीट नाहीये, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नीट नाहीये. अशा प्रकारची आपली हालाकीची स्थिती आहे. आणि मग जर अशी स्थिती असेल तर मला असं वाटतं अशी स्थिती असावी असा प्रयत्न का होत नाही?